हां हां, तिकडे घेऊन ये त्याला. कुठं? तिकडं का नको?
दोन मिनिटं इथं.
हा, इथंच करा ना, काय अडचण नाही. कुठे आहे तो बघा.
ते तालुक्यामध्ये कोणच करू शकत नाही, ते मला माहिती. पस्तीस वर्षाचं राजकारण, माझ्या खांद्यावर जे बंदूक चाललं त्याशी माझ्या भावाचं पोरग नाही, तो माझा उद्रेक होता. मला एकच मत, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे का हा बिबट्या तुम्ही फेज वन मधून काढा. मी तुमच्या पाया पडतो का तर डिपार्टमेंटवरती पण त्याचा दबाव आहे. परत म्हणतात वळसे पाटील नाही आला, वळसे पाटील नाही आला, हे नाही आला. हे लोक काय करतात राजकारणी बाकीचे, माझ्या खांद्या बंदूक टाकतात. मी काय कोणत्या राजकारणात नाही का काय नाही. जे काम तुम्ही करू शकता हे बाकी कोणीही करू शकत नाही.
आणि
माझी फक्त एकच रिक्वेस्ट आहे साहेब आपल्याला का हा फेस खात्यावर सुद्धा काय करणार याच्यामध्ये, जे तुम्ही करू शकता ते दुसरं कोणीच करू शकत नाही.
आणि सर
सचिन भाऊ, दोन मिनिटं ताईला बोलू दे फक्त.
एक मिनिट. आणि सर, ज्या दिवशी ती घटना झाली ना, ती मी स्वतः डोळ्यांनी पाहिली.
ताईंना बोलू द्या.
हा जंगलातला प्राणी आहे सर, तो जंगलातच राहू दे, आमच्या शेतातला नाही सर. एवढीच रिक्वेस्ट आहे, फक्त वाघ उचला.
मी ठीक आहे, मी ऐकलं, मी ऐकलं.
ठीक आहे, ठीक आहे.
ओके.
चला चला.